भोकरदन तालुक्यातील वालसावंगी इथं सुरू असलेल्या मिनी प्राथमिक आरोग्य केंद्राचं काम बोगस आणि निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. ग्रामस्थांनी प्रत्यक्ष कामावर जाऊन काम थांबवलं असून सोमवारी जिल्हाधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे लेखी तक्रार सादर करण्यात येणार असल्याचं सांगितलंय. करोडो रुपयांच्या खर्चातून एन आर एच एम अंतर्गत हे काम सुरू आहे, परंतु ठेकेदारानं दर्जाहीन साहित्याचा वापर करून अंदाजपत्रकाला बगल दिल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. पिचिंगसाठी मातीचा वापर, लोखंडी कॉलम गायब, तुटलेले लोखंडी बार बसवणे, सुमार दर्जाचे सेंटरिंग, निकृष्ट फरशी व रॅम्प, माती मिश्रित कच वापरणे आणि सिमेंटचा सेफ्टी टँक बनवणे यांसारख्या अनेक त्रुटी या कामात आढळल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय. या पोलखोल मोहिमेत ग्रामस्थ गणेश गाडेकर, प्रकाश पवार, फिरोज सौदागर, सोफियान कादरी यांच्यासह पत्रकार बांधवांनी सहभाग घेतला. ठेकेदार व संबंधित अधिकाऱ्यांना फोन करून जाब विचारण्यात आला असून काम दर्जेदार करा, तोपर्यंत ते बंद ठेवावे अशा सूचना देण्यात आल्या. यावेळी पत्रकार हरी बोराडे, मुस्तफा पठाण, राजू शाह व विशाल अस्वार उपस्थित होते. भाजपचे युवा कार्यकर्ते गणेश गाडेकर आणि भाजपचे उपजिल्हा प्रमुख प्रकाश पवार यांनी सांगितले की यापूर्वीही कामाच्या दर्जाविषयी तक्रारी प्राप्त झाल्या होत्या. ठेकेदार चोरी छुपे काम करत असून इंजिनियर व ठेकेदार यांचं संगनमत असल्याची शंका व्यक्त करण्यात आली आहे. ग्रामस्थांनी स्पष्ट केलंय की आम्ही रीतसर तक्रार दाखल करणार असून आवश्यक असल्यास आंदोलनही छेडू. अंदाजपत्रकानुसार व दर्जेदार काम पूर्ण होईपर्यंत एकही रुपया देऊ देणार नाही, अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. Shivshahi News प्रतिनिधी मजहर पठाण, भोकरदन.
हो.
नहीं, वो भाषा के बता, भाषा भाषा समझ में हमारे को। संबंधित ठेकेदार लूटमार करीत आहे.
आलो आलो. इथे सिमेंट लावली नाही, या दर्जाचं काम आहे. याला भरलं, याला पीओपी भरलेली नाही याला चांगली. म्हणजे असं गलिच्छ काम झालेलं आहे सगळ्या दवाखान्याचं.
नहीं बताओ, नहीं बताओ, का बताओ.
कसं काम झालेलं आहे बघा हे. काय याची दीड कोटीचं काय म्हणे, दीड कोटीचं असं काम असतं दीड कोटीचं. बाय.
हा, या कोपऱ्याले.
बा तुटतं का? तुटतं तुटतं तुटतं. बाय हो राम.
या कोपऱ्याले.
बाय हो. पूर्ण कचरा झालेला आहे.
नाही, तुम्ही या.
नाही रे, लोकांना काय लावलं नाव होतं.
हे काम पा किती इन्स्टिट्यूट आहे.
काय सरकार दाखवली कुठे गेलं नाही काय?
कशाची रीती त्याच्यात कचानाच करेल ते.
आणि याच्या सेफ्टी टँकनी साध्या पाय टाकी टाकलेले दोन लिटर.
मी लावलो तुझी बोल.
इधर टाकी.
हे टाकी इथं.
ही सेफ्टी टाकीचं काम नाहीये.
आहे येत आहे.
या ना, ही सिमेंटची टाकी बसवलेली. एस्टिमेट मध्ये काय होईल सांगू?
येते ना ते सेफ्टी टँक.
सेफ्टी टँक आहे ना,
बीस बाय बीस की, बीस बाय बीस की.
वीस बाय वीस की सेफ्टी टँक आहे ना. पाय हे, त्याला सिमेंटची टाकी बसवलेली का नाही भेटू?
हे पाईपावर पाचे मरणी असते ना बस.
पाय बोगस काम, बोगस. पाय हे टाकीचं बांधकाम मी बा फरची टाकलेली, टाकीचं बांधकाम मध्ये
बांधकाम नाही टाकेल तिथं, टाके टाकेल फक्त दीड दीडशे लिटरच्या. सेफ्टी टँक, सेफ्टी टँक नाही तिथं.
सेफ्टी टँक नाही का?
नाही, सेफ्टी टँक नाही त्याच्यात.
हे बाई, इथं इथं पहा काय झालेलं आहे.
नाही, इथं कॅमेरा धरा इथं.
तुम्ही एका दिवसाला टाकी
याला हे काय टाकेल ही?
हे काय टाकी? हा, ही टाकी
हा.
हे टाके टाकेल त्यात, सेफ्टी टँक नाही त्यात.
नाही, टाकी झाली घ्या.
टाकी नाही काय?
टाके टाकेल टाक्या, सेफ्टी टँक नाही त्यात.
टाकी हे काय द्या, हे बा.
सिमेंट टाके टाकेल त्यात, सिमेंट टाके टाकलेलं आहे.
सिंगल लिटरचं काम दिलं की.
अरे टाकी पुष्प टाके नाही आहे, टाके आहे गोल.
अरे, सेफ्टी नाही करायला त्याच्यात.
सेफ्टी नाही आहे.
आम्ही एनर्जी गाडी सेफ्टी.
नाही आले तर मग हा.
हे काम कसं आहे पाहता का मला? हे इकडे.
कोरोना हे डॉक्टर कुठे आहे मग? आहे मग डॉक्टर कुठे? बोला बोला, पाठवा पाठवा पाहा मग चांगलं दर्जा झालं का साहेब हे?
आहे काम बोगस. द्या मग नंबर द्या आम्हाला इंजिनियर साहेबाचा. कोणता तुमचे इंजिनियर? हो, नंबर द्या. हा द्या ना मी तुम्हाला.
नाव गणेश सुखाजी गाडेकर, सामाजिक कार्यकर्ता, भारतीय जनता युवा कार्यकर्ता. हे काम बघा, पी एस सीचं काम आहे, वासंगीमध्ये चालू आहे. त्याचं इथलं निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि पहिल्यापासून त्याला वारंवार त्याला सूचना देतो, साहेब हे काम चांगलं करा, चांगलं करा. याकूब याकूबला सांगितलं आम्ही ना, त्या दिल्लीवाला कोणता कॉन्ट्रॅक्टर त्याला फोन केला. काय त्याचं नाव?
शीतल.
शीतल साहेबाला फोन केला होता. याकूब याकूब ते कॉन्ट्रॅक्टर शीतल साहेबांना ते याकूब साहेबाला काम दिलं होतं, त्याला ब- त्यांची चर्चा केली. त्याच्यानंतर ते इंजिनियरचं नाव काय, घोडके साहेबाला, इंजिनियर साहेबाला बोलवलं की साहेब हे अ- अ- काय ते उत्कृष्ट निकृष्ट दर्जाचं काम चालू आहे, या कामाची तुम्ही दखल घ्या, या काम बघा, याचं काम कसं चालू आहे.
निकृष्ट दर्जाचे काम चालू.
त्यानं हो होशी हो केलं.
या कामामध्ये काय काय आढळलं तुम्हाला? काय काय त्रुटी आहे नेमकं?
याच्यामध्ये पाईप, वरचा पाईप चिरलेला आहे. सेफ्टी टँकर होतं, ती टँक त्यानं सिमेंटची बा केलेली आहे, तिला सेफ्टी टँक टँक वगैरे तयार केलेली नाही आहे. पाईप आहे, पाईप आहे तो वरचे आहे, जमिनीमध्ये गाडत असेल तर पाईप वरती वर ठेवलेले आहे. हा आणखी बीम लोखंडी कमी टाकलेले आहे. त्या बीमाची संख्या आम्ही एस्टिमेटनुसार बघितली होती, किती होती साहेब ती? आठ आठ असताना तिची सात गायब झालेली आहे. बा त्याने सांगितलं आम्ही रेती वापरू म्हणून, त्यानं पूर्ण कच वापरलेला आहे, तुम्ही मातीचा वापरलेला आहे. हे बघा, रेतीचं काम केलेलं नाही.
आता.
प्रकाश पवार, राहणार वालसांगी, तालुका भोकरदन, जिल्हा जालना, भारतीय जनता पार्टीचे माजी जिल्हा उपाध्यक्ष. मी या कामावर आम्ही चौकशी केली असताना वारंवार ह्या कामाची हे मिनी पी एस सीचं काम चालू आहे आणि एन आर एन आर एच्यामधून काम चालू आहे.
कुठलं आहे काम आहे? कुठलं आहे? कोणतं गाव?
आणि वालसांगी वालसांगी पी एस सीचं काम सुरू आहे. हे काम आम्ही वारंवार सांगितलेलं आहे कॉन्ट्रॅक्टरला की हे काम बंद करण्यात यावे. हे काम खराब दर्जाचं, एकदम निकृष्ट दर्जाचं काम हे चालू आहे. ह्या ठिकाणी
अगोदर तुम्ही अगोदर तुम्ही या पी एस सीच्या अंतर्गत काही तक्रार वगैरे केलेली आहे का?
आम्ही अगोदर तक्रारी केलेल्या आहे, बऱ्याचदा सांगितलेलं आहे काम बंद ठेवा आणि काम इथं सगळं चौकशी करावं. हे काम कसं चालू आहे इथं हे बघा तुम्ही, इथं ह्या कामावर रेती सुद्धा नाही आहे, ही आपण घराला सुद्धा वापरणार नाही आहे. अशा का अंदाजे हे दीड कोटी रुपयाचं काम आहे आणि या कामामध्ये शंभर टक्के मिली बघत आहे, शंभर टक्के मिली बघत आहे. ह्या कामात मी या कामासाठी ही मागणी करणार आहे, ह्या जिल्ह्याचे सी ओ मॅडम आणि टी एच ओ साहेब, डी एच ओ साहेब यांना ही विनंती करतो की ह्या कामावर तात्काळ या कामावर इथं हजर व्हावं आणि या कामाची चौकशी करावी, जेणेकरून या कामाचे पाहणी केल्यानंतर त्यांच्या सुद्धा लक्षात येईल हे काम किती खराब दर्जाचं काम सुरू आहे.
काय मागणी करणार तुम्ही या कामासंदर्भात, बोगस कामाच्या संदर्भात?
आणि जर ह्या ह्या माध्यमातून जर ह्या आपल्या ह्या माध्यमातून जर समजा इथं कोणी जर हजर नाही झालं तर आम्ही सी ओ मॅडमला तक्रार देऊन किंवा उपोषणाला बसू. शंभर टक्के आम्ही उपोषण, रस्ता रोको करू, उपोषण करू आणि ह्या कामाची आम्हाला शंभर टक्के न्याय मिळावा. गावातल्या या पी एस सीच्या अंतर्गत सगळ्या लोकांना न्याय मिळाला पाहिजे. दीड कोटी रुपयाचं काम आहे, हे काम खराब चालू आहे. आठ दिवसामध्ये ह्या कामाची चौकशी नाही झाल्यास आम्ही शंभर टक्के या सोमवारी सी ओ मॅडमला तक्रार देऊ आणि आठ दिवस जर चौकशी नाही झाली तर आम्ही उपोषणाला सुद्धा बसू आठ दिवसामध्ये या कामाची चौकशी न झाल्यास.
नसतात
नसता तोपर्यंत हे काम सुरू करू नये, तोपर्यंत थांबावे.
असं.
जोपर्यंत C O madam, D H O साहेब आणि टी एच ओ साहेब येत नाही तोपर्यंत हे काम थांबण्यात यावे आणि कामाची चौकशी करावी. तसंच आम्ही विनंती करणार आहे कलेक्टर साहेब आणि सी ओ मॅडम यांना सुद्धा आम्ही विनंती करणार आहे कामाची चौकशी करावी, कारण एकदम खराब दर्जाचं काम हे सुरू आहे. आम्ही सगळी चौकशी केली आणि अधिकारी लोकांना सुद्धा इथे यावे आणि कामाची पाहणी करावी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.